मुंबईत झालेल्या जाहीर सभेत शिवसेना अध्यक्ष उद्धव ठाकरेंनी भाजपावर जोरदार टीका केली. पक्ष संपवण्याचा डाव रचल्याचा आरोप करत त्यांनी मराठी आणि हिंदूकरिता एकत्र असल्याचं सांगितलं. फडणवीस आणि मोदींनाही उद्धव ठाकरेंनी खुले आव्हान दिले. सभेत जोरदार दावे आणि भाषण चर्चेत ठरले.
शिवाजी पार्कमधील सभेत उद्धव ठाकरे आक्रमक झाले. शिवसेना संपवण्यामागे कोणाचा डाव आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल, असा थेट आरोप त्यांनी केला.
लक्षात आलं असेल की शिवसेना संपवण्यामागचा यांचा डाव काय होता का? आणि राज जे बोलला तेच सांगतोय, आमच्यामध्ये तसे वाद नव्हते, पण ते वाद आम्ही आज गाडून टाकलेले आहेत आणि मराठी माणसासाठी, हिंदूंसाठी आणि महाराष्ट्रासाठी एक ताकद म्हणून उभे राहिलेलो आहोत.
संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा उल्लेख करत उद्धव ठाकरे म्हणाले, प्रबोधनकार ठाकरे हे या लढ्याचे भाग होते. मराठी भाषेचं प्रेम आमच्या रक्तात आहे. आमच्या डोळ्यांसमोर मराठीवर हल्ले होत असतील तर आम्ही गप्प बसणार नाही. राज ठाकरे यांच्यासोबत एकत्र येण्यावर उद्धव ठाकरे म्हणाले, मराठीसाठी आणि हिंदूसाठी आम्ही एकत्र आलो आहोत. आमच्यातले वाद आम्ही गाडून टाकलेत. भाजपवर टीका करत उद्धव ठाकरे म्हणाले, प्रत्येक निवडणुकीत भाजप रोंबा सोंबा डान्स करतोय. लोकांना फसवण्याचा हा प्रकार आहे. फडणवीसांच्या वक्तव्यावर उत्तर देताना उद्धव ठाकरे म्हणाले, माझं विकासाचं भाषण दाखवून हजार रुपये देतो म्हणतात, पण मला चोराचा पैसा नको. तसंच त्यांनी पंतप्रधान मोदी आणि भाजपला थेट आव्हान दिलं. हिंदू मुस्लिम शिवाय एक भाषण दाखवा, मी एक लाख रुपये देतो. मराठी अस्मिता, मुंबई आणि सत्ता यासाठीचा संघर्ष अधिक तीव्र होत असल्याचं या भाषणातून स्पष्ट झालंय.